नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Marathi all rounder या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो चला, एम पी एस सी पूर्व परीक्षा नवीन त्या ठिकाणी तारीख जाहीर झालेली आहे. तुम्हाला कालच त्या ठिकाणी सांगितलं होतं मी की तारीख एकवीस जुलै होणार आहे. ठीक आहे, चला तर या ठिकाणी मित्रांनो बघा, नवीनची तारीख आलेली एकवीस जुलै तुमची तारीख जाहीर. दुसरी गोष्ट, जो महत्त्वाचा प्रॉब्लेम होता E W S to S C B C तो तो सॉल्व्ह झाला आहे. परंतु E W S to O B C, जे मुलं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट अगोदर फॉर्म भरला आहे, नंतर त्यांचं ओ बी सी निघाला आहे, तर त्यांचासुद्धा या ठिकाणी पर्याय दिलेला आहे. तर सविस्तर डिटेल आपण त्या ठिकाणी माहिती पाहूया. पाहण्या अगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की मित्रांनो चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ओके, चला तर मित्रांनो या ठिकाणी लगेच आपण काही सेकंदामध्ये संपूर्ण डिटेल माहिती पाहणार आहोत. तर बघा, तुम्ही जर लक्षात आलं असेल तर इथं बघा संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी दिलेली आहे. तर काय डिटेल दिलेली आहे, सुद्धीपत्रक आलं एम पी सी वाल्यांकडून तीस मे दोन हजार चोवीस, महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस, महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा. ठीक आहे, अगोदर त्या ठिकाणी तारीख दोनदा चेंज झालेली आहे. आता त्या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही तर ही तारीख तुमची आलेली आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस. पूर्व परीक्षा तारीख किती आलेली आहे, एकवीस जुलै दोन हजार चोवीस, तुमची सहा जुलै तारीख आता त्या ठिकाणी एकवीस जुलै तारीख झालेली आहे. ओके, त्याच्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा सविस्तर एकवीस जुलै दोन हजार चोवीस. आता लक्षात महत्त्वाचा मुद्दा कुठला आहे तर त्या ठिकाणी ई डब्ल्यू एस वाल्यांसाठी, ई डब्ल्यू एस वाले ज्यांनी E W S to S C B C केलं नाही किंवा E W S to O B C केलं नाही त्यांच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा बघा, इतर मागास वर्गाचा दावा करण्याकरता विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराच्या मूळ अर्जातील दावा रद्द समजण्यात येईल. ठीक आहे, दुसरं, इतर मागास वर्गाचा विकल्प सादर केलेल्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकाचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही. ओके, हे दोन मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, ही तुमची नवीन डेट संपूर्ण डिटेल, अर्ज करण्याचा जो कालावधी पुन्हा वाढ झाली एकतीस मे दोन हजार चोवीस ते सात जून दोन हजार चोवीस, म्हणजे त्या ठिकाणी सात तारखेपर्यंत तुम्हाला मुदत दिलेली आहे नवीन अर्ज करायला. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही परीक्षा शुल्क भरणे सात जून दोन हजार चोवीस दिलेली आहे. कधीपर्यंत? सात जूनपर्यंत तुम्ही ऑनलाईन फॉर्म जे शुल्क आहे ते भरू शकता. अर्ज भरण्याचा शेवटचा सात जूनच. ठीक आहे, जर तुम्ही चलन काढला असेल एस बी आयमध्ये, भारतीय स्टेट बँकेमध्ये, तर ते भरण्यासाठी जी प्रत आहे तो नऊ जूनपर्यंत दोन दिवसात तुम्हाला कालावधी दिला आहे. आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक त्या ठिकाणी दहा जून आहे. ओके, बँकेचा जो कार्यालयीन वेळ आहे त्या वेळेमध्ये म्हणजे दहा जूनपर्यंत. तर दहा जूनची वाट बघू नका, एक दोन तीन चार पाच जूनपर्यंत संपूर्ण जो फॉर्म आहे तो भरून घ्या. ओके, त्याच्यानंतर इथं बघा, इथं महत्त्वाचं दिलंय, काय दिलंय, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करिता इतर मागासवर्गीयांचा दावा करण्यासाठी विकल्प सादर करणाऱ्या तसेच नव्याने अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांचे जात प्रमाणपत्र सदर विकल्प सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत म्हणजे त्या ठिकाणी सात जून दोन हजार चोवीस पर्यंतच असणे आवश्यक आहे. ठीक आहे. सदर हा म्हणजे त्या ठिकाणी पुन्हा आता नवीन काढता तर तुमचं जुनं त्या ठिकाणी सात जून दोन हजार चोवीस पर्यंत पाहिजे. प्रस्तुत परीक्षेकरता इतर मागासवर्गीयांचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी दोन हजार चो तेवीस चोवीस अथवा चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात वैध असणारे उन्नत आणि प्रगत गटात मोडत नसल्याचे एन सी एल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. ठीक आहे, चालतं. नवीन सुद्धा त्या ठिकाणी चालतं. बाकी काय नाही, संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी माहिती आहे. तुमचं एकवीस जुलै नवीन एक्झाम डेट आहे, एकवीस जुलै. ठीक आहे. आणि एक जून पासून त्या ठिकाणी चालू घडामोडी आपले संपूर्ण लेक्चर सुरू होत आहे. चला ठीक आहे, या ठिकाणी बघा डिटेल दिलंय, तारीख पाहू शकता एकवीस जुलै. किती तारीख आहे? एकवीस जुलैला तुमची पूर्व परीक्षा त्या ठिकाणी झालेली आहे. दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, श्री अकॅडमी नावाचा आपला ॲप आहे. त्या ॲपवर जर तुम्ही ग्रामसेवक आरोग्यसेवकचा फॉर्म भरला असेल तर तिथं तुम्हाला संपूर्ण ऑनलाईन टाईपमध्ये फ्री ग्रामसेवक आरोग्यसेवक त्याची नोट्स आहे, त्याचा संपूर्ण सिलेबस वाचू शकतात. त्याचबरोबर ऑनलाईन टाईपमध्ये क्वेश्चनसुद्धा दिलेले, ते सुद्धा संपूर्ण फ्रीमध्ये आहेत. त्याचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे ॲपसुद्धा त्या ठिकाणी डाउनलोड करून घ्या. महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो टेलिग्रामचा ग्रुपसुद्धा जॉईन करा, महान्यू अपडेट. ओके. आणि एम पी सी इनसाईट नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, एम पी सी इनसाईट, हे सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करा. ओके, थांबतो मित्रांनो.